काशी घाला.
शनिवारचा की
हे पण तुमच्या काय होतं ना, तुमचं तुम्ही बघत जा, आमच्या नका येत जाऊ इथं. अरे इकडे इकडे यो घर आपला, इकडे ये, रस्ता चुकली शे लगेच. ये लवकर ये.
हाय
आशो राग नाही तिकडे ये, चॉकलेट द्यावी तुला. ये आशो, आशो लवकर ये.
आया आया.
अरे भाऊ तिकडे गेलं, तू इकडे गेली.
मम्मी इकडं कापताना शिमला मिरची आणि बटाटा बटाटा शिमला मिरची भाजी बनवायला
मी नवीन स्टाईलची भाजी बनवते मम्मी.
सुकी सुकी. आणि इथं मम्मी ठेवलेला आहे लाल तडका.
सुकी भाजी नवीन स्टाईल.
बंद करा बंद केलेला.
नवीन सुकी आहे ना.
आणि इथं होतोय कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता मरते, म्हणजे कांदा मेला ना करा.
मी अशी ना काय करा.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि मम्मी बी येते तर ठेवली डाळ बनवत. तर मी नाही ना उपम्याच्यासाठी कांदा आणि मिरची कापली. तर मम्मी आणायला गेल्या कढीपत्ता, तर तो घेऊन येतात, आल्यावर बघू आता. मम्मी इकडं कापताना शिमला मिरची आणि बटाटा बटाटा शिमला मिरची भाजी बनवायला
मी नवीन स्टाईलची भाजी बनवते मम्मी.
सुकी सुकी. आणि इथं मम्मी ठेवलेला आहे लाल तडका.
सुकी भाजी नवीन स्टाईल.
बंद करा बंद केलेला.
नवीन सुकी आहे ना.
आणि इथं होतोय कांदा आणि मिरची आणि कढीपत्ता मरते, म्हणजे कांदा मेला ना करावा टाकायचा आहे, कारण की बनवायचा आहे उपमा.
मी अशी ना काय करा. अशी मी करायची तुम्ही राहतो.
आणि इकडे आहे ना आमचा उपमा झालेला आहे. मम्मी बसल्या खावायला, मी पण घेतलाय खावायला. आणि आमच्या इथं आत्या आणि भाऊ आलेले आहेत.
हा
ए भाऊ तिकडे बघ.
भाऊ
बारका भाऊ हो इकडे बघ, इकडे वहिनी का बघ.
भाऊ भाऊ
<laughs>
भाऊला यान फक्त आली
टेन्शन आहे कसला तरी.
टेन्शन आहे भाऊला.
पेपर पेपर आहेत का?
हा हो.
पेपर पेपर आहेत का?
हम्म आता आले ना एक्झाम आली तो ज्युनियरला.
कितीला दादा? ज्युनियरला.
ज्युनियरच्या पेपरांचं टेन्शन.
ती ती तिला ती अकरावीला ना रेशमी.
हो, ती अकरावीला, तो आठवीला.
आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो सोनारीला, कारण की माझं काम आहे म्हणून. तर चला आम्ही आम्ही चाललो स्कूटीवर, हेल्मेट बिल्मेट लगा के. पहिले जाऊ खारघरला, कारण की आज आमच्या साड्या आल्या ना त्या आणायला रंगोलीमधून फॉल बिडिंग वगैरे करू. तर चला. आणि आम्ही आहे ना खारघर स्टेशनच्या इथून साड्या वगैरे घेतल्या आणि चाललो सोनारला. आणि आम्ही आहे ना सोनारला बसलो नाही. आपा ओ काय ला झोपता? जा झोपा मग. आणि मम्मीने इकडे गाडी बिडी धुवली, स्कूटी बिटी.
फरका बरोबर
आणि सोनारशी मी निघलो. मी ड्रेस वगैरे चेंज केला, ड्रेस घातला, कारण की जावायचं आहे आमच्या नवीन मम्मीच्या बाजूला. तर चला.
आहे ना, फास्टॅग मधून नवीन घड्याळ घेतला आणि इकडे हिचा थोबारवा कसा पांबलाय.
माझ्यासोबत तुमच्या
मिल्ली घड्याळ घेतला म्हणून ही रागवली. तुला मोबाईल घेतो चल मॅपल मध्ये.
आणि आम्ही आहे ना आता आलो कॅफ कॅफेवर. आणि आम्ही ना आता आलो मॅकडीला. इकडं बघ आणि मला यो काहीतरी पार्सल आलाय, तो आपण ओपन करूया.
आपल्याला पार्सल येतं, आपण ओपन करायचं काम करायचं, समजलं? अरे दाखव तरी. हो. हो. क्रीमच कसलं फेशियल.
आणि आमचं आहे ना पार्सल वगैरे मगाशी ओपन करून झाला. आणि मम्मी बनवलं भाकरी, मम्मीचा फोन आहे आहे. एक सगळ्यांना सिक्रेट सांगू का? आमच्या पप्पांचा राग मम्मी आमच्या तिघांवर काढ दोघांवर काढतात.
हम्म. पप्पांचा राग काय करू आता? तू माहिती द्या की आमची तरी झोपला त्याला पन्नास त्याला सांगा.
जागाच
लहान ना माणूस नाही सांगायला बात पिल्या सांगायला माणसाला असा गाडीतून घ्यायची ना वाटली.
तुझा ना तुझ्या नवऱ्याचं काय होतं ना, तुमच्या तिकडे काशी घालीत जा आमच्या हे काशी घाला.
तुझ्यासाठी मी शनिवारचा की
हे पण तुमच्या काय होतं ना, तुमचं तुम्ही बघत जा, आमच्यावर नका येत जा इथं. तुमचा तुम्ही दोघांनीच तरीच जा तिकडं.
विषयच काय बाजार काय बाजार बाप्पाचा विषयच काय बोलायचं याला याला बोलायला.
भांडणं कोणची झाल्यान? तुझा ना बाप्पा, तू आमच्यावर राग का करतो?
मी तुला भांडवली बोललो, तुला भांडवली बोललो, भांडवली बोलले काय सांग तू मला.
तू आमच्यावर राग का करतो मग?
भांडवली बोललो तुला मी?
मग
काय नाही बोललो तुला मी? अंग
निरुत्य बोललीस तू, बापासने डोका खाली आहे माझा. हा न राग तुमच्यावर का रे? स्वतःच बोललीस.
जा जा अंग जा मुकाटे.
जर आठवण कर स्वतः काय बोललीस
दिमाग खाऊ नको दिसता माझं करून तुला.
तू पण. हट
दरवाजा नका लावू, कान देऊ
तू निघशा सोनारला चल.
नक्की.
तू तर बघूच नको, तुला तर आज धरीन ना चांगलं
इकडे इकडे
शिंकीन ना असा हात.
इकडे.
तू जरा अरे चाल तिकडं.
दरवाजा नका लावू पण कान देऊ.
हा ना लावी ठेवू ना मग.
कांद बटाटी.
हट तू हाट कुत्रे.
आणि इकडं ना मी भांडी घात घेतली घासायला. आणि बाहेर ताई, मम्मी, पप्पा काही ना काही करतात.
अरे बसून बसवतं ते मला बसवतं, मी कशी बसतो
इकड इकडं मम्मी करतात चवळीच्या शेंगा सोलतात आणि इकडं पप्पा आणि ताई मिरच्या सोलतात
किती की बापा आत्ताच बसायचंय.
मिरच्या सोलताना काकडी किती सोलाला डेकम वरतम बोला.
ना सोलतात.
थांब दोन सोलायला लिवले त्यांना.
कोण कोण फास्ट फास्ट करते बघूया आपण. सगळे बोलतील ताई येतान कशा आणि जातान कशा.
हो,
नाही दुपारी असतो तर समजलं असतं ताई हाल येते.
जशी पण उद्या जाणार होतो, पण विचार का केला परवा मेहंदी मेहंदी काढून संध्याकाळची यांना नाही आला कोणी खाल.
कधी काढायची मेहंदी?
परवा अकरा तारखेला,
अकराला काढायची का बाराला?
अकरा आता बा तेरा तारखेला मस्त कलर येईल ना तिला
ओके ब्रो, रातचे जाऊ बाराला.
रातचे.
आणि आता मम्मी आणि ताई निघल्या देवलान जावाला. मी नाही जाणार कारण की मला नाही जायचा. आणि मम्मीने काय आणि आता मम्मी पप्पा आले त्या वेण्यांनी वडापाव, तर मी पण घेते खावाला आणि पण उचलून तू दे तू. मम्मी पप्पा आप्पाना पप्पाना पण दिला.
राहतात. तसं राहणं आणि तिष्ठत राहणं याच्यात अंतर आहे. एखादा सेवक आपल्या स्वामीची आज्ञा पूर्ण करण्यासाठी नेहमी तत्पर अवस्थेमध्ये उभा राहतो. कधी आपल्याला काम सांगितलं जाईल ते लगेच आपल्याला करता यायला पाहिजे. भगवान विष्णू परमात्मा आपल्या भक्तांची चिंता दूर करण्यासाठी, आपल्या भक्तांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी तिष्ठत उभे राहतात. विटेवरती परमात्मा पंढरीनाथ जे आहेत ते बसलेले नाहीत, ते उभे आहेत.
वाट पाहे उभा भेटीसी आवडी, वाट पाहे उभा भेटीसी आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. कृपाळू तातडी उतावीळ, कृपाळू तातडी उतावीळ ध्यान करीती,
आता आहे ना इथं सगळी जेवायला बसल्यान. मम्मी कुठे आहे मम्मी? तर अशी सगळी जेवायला बसले.
आणि यात ना इकडं बसलं ना तर जेवायला, आणि पप्पा आणि आका तिकडं बसला गोष्टी करत. काय हो बोलता? ओ ओ वॉच घेतला, पार्टी कधी?
पन्नास
जेवढ्याचा वॉच तेवढ्याची हाफ प्राइस मध्ये पार्टी पाहिजे. देणार का? असं नाही पाहिजे यार. आणि आमच्या इकडं मम्मी आली आणि आमच्याकडे साड्या घ्यायला बाब्या आल्या.
बाब्याने झाली बाब्याने झाली
बाब्या
रेड ब्लाऊज ब्लाऊज पण रेड आहे.
भैया की भाभी आई है.
या मस्त वाटतं शर्ट.
पप्पा की क्या बारका मामा पण आलता.
जाल तेव्हा फोन करा
बाय बाय मामा.
ना. मी तुमच्या बरोबर येईन ना, बरोबर येईन मी तुमचे.
धराला
पिशव्या पण धरीन.
चलो बाय बाय गाईज. मम्मी पप्पा पण चालली घरा. चला.
व्हिडिओ हा गेले.
अरे इकडे इकडे यो घर आपला, इकडे रस्ता चुकली लगेच. ये लवकर ये.
हाय.
आशो राग नाही तिकडे ये, चॉकलेट द्यावे तुला. ये आशो, आशो लवकर ये.
आया आया
अरे भाऊ तिकडे गेलं, तू इकडे गेली. ये ये, रस्ता चुकलीस ये.
बघतो घे बघ.
बघत ना मग ते आशू हे बघणारच ना. ये इकडे ये. अरे ये भाऊ इकडे गेलं, तू ये इकडे.
ये र. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करतोय. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
होय मिनिट शॉप लागतो तिचा.
Tata, bye bye, good night.